नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्रस्तरीय जी शिक्षण परिषद होते त्या संबंधित माहिती पाहणार आहोत. ही शिक्षण परिषद म्हणजेच अगोदर त्याला याच्या अगोदर गट संमेलन अशा प्रकारचा शब्द होता आणि हे गट संमेलन असलं की केंद्रातील एका शाळेवर हे गट संमेलन व्हायचं आणि केंद्रातील ज्या शाळा आहेत, घटक शाळा, त्या घटक शाळा एकत्र येऊन हे गट संमेलन पार पाडलं जायचं आणि या गट संमेलनाचाच शब्द त्या याच्यानंतर केंद्रस्तरीय शिक्षण परिषद असा झाला. ही केंद्रस्तरीय शिक्षण परिषद आता कधीकधी राज्यस्तरीय केंद्र शिक्षण परिषदही होते, जिल्हास्तरीय असते, तालुकास्तरीय पण असते. आणि या केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेमुळे केंद्रातील ज्या घटक शाळा आहेत, त्या शाळेतील जे शिक्षक आहेत यांचा इतर शाळेतील शिक्षकांशी समन्वय साधला जातो. एकमेकांच्या विचारांची शैक्षणिक जे उपक्रम राबवलेले आहे शाळेमध्ये, एखाद्या शिक्षकाचं फलकलेखन चांगलं असेल, एखाद्या शिक्षकाने काही नवीन प्रयोग केलेला असेल, अशा प्रकारच्या प्रयोगाची किंवा एखाद्या चांगल्या गोष्टीची देवाणघेवाण या निमित्ताने होते. शिक्षण परिषद आता होण्यापूर्वी सुलभकांना प्रशिक्षणही दिले जाते, ट्रेनिंग दिले जाते आणि त्याच्यानंतर हे सुलभक आपल्याला जे विषय दिलेले आहेत त्या विषयाचं मार्गदर्शन केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेमध्ये करतात. या केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेला जे शि जे शिक शिक्षण विस्तार अधिकारी असतील किंवा वरिष्ठ जे अधिकारी आहेत आपल्या जिल्हा परिषद स्तरावरील, हेही भेट देतात आणि तेही चांगले मार्गदर्शन, शैक्षणिक मार्गदर्शन या केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेत करतात. ज्या शाळेमध्ये केंद्रस्तरीय शिक्षण परिषद आयोजित केली जाते त्या शाळेतील जी रंगरंगोटी आहे ती चांगली केली जाते किंवा सुंदर प्रकारे रांगोळी रांगोळी काढली जाते, चांगल्या प्रकारे फलकलेखन केले जाते, शाळेची स्वच्छता या निमित्ताने टापटीपणा चांगला के केला जातो. ती शाळा अधिक आकर्षक प पद्धतीने चांगल्या प्रकारे या निमित्ताने सजवली जाते आणि एक आनंदमय वातावरण यामुळे त्या शिक्षण परिषदेमुळे त्या शाळेमध्ये निर्माण होतं. एक सकारात्मक शैक्षणिक दृष्टिकोन याच्यातून निर्माण होतो आणि निश्चितच या शिक्षण परिषदेमुळे त्या केंद्रातील जे इतर शिक्षक आहे त्यांना शैक्षणिक अशा प्रकारचा फायदाच होतो, कारण शैक्षणिक त्यांना मार्गदर्शन मिळते, आपल्या ज्ञानात भर पडते आणि केंद्रातील किंवा कधीकधी बीट स्तरातील ज्या शाळा आहे किंवा आपल्या तालुक्यातील ज्या शाळा आहे किंवा जिल्ह्यातील ज्या शाळा आहे त्याच्यामध्ये जे चांगले उपक्रम राबवले जातात किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये जे नवीन प्रयोग प्रयोग आणले जातात त्या संबंधित ही मार्गदर्शन या केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेमध्ये केले जाते.
गट संमेलन हा शब्द आता थोडासा कालबाह्य झालेला आहे, पण या शिक्षण परिषदेला पूर्वी गट संमेलन असे म्हटले जायचे. शिक्षण परिषदेला अजून आता याच्यानंतर गट संमेलन झाले, शिक्षण परिषद झालं, कदाचित आता पुढं वेगळाही शब्द येऊ शकतो. तर गट संमेलन हा शब्द लक्षात राहावा याच्यासाठीच मग हा आजचा व्हिडिओ बनवला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला या या शिक्षण परिषदेविषयी आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि चॅनलला आपल्या शेअर करा. धन्यवाद.